अगदी दोनशे रुपये किलोनं जरी म्हटलात तरी तुम्हाला असा पावटा तुम्हाला पाहायला मिळणार नाही बरं का.
शेतकरी खाद्य संस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, बघा हे पावट्याचा जाळ्या सगळ्या लावलेल्या आहेत, फुलांना सगळं भरलेलं आहे. आता काही शेंगा सापडतात का म्हणून आलो होतो, तर हे बघा एवढ्या अशा सापडलेल्या आहेत पिशवी भरून. त्याचं काय आहे, हे आहे अडचणीत आणि त्याच्यामुळं बघा हे गंबूट घालून यावं लागतं. काय आहे, सापा किड्याची भीती नाही हो. आता बघा हे तोडायचं चाललंय तिथं बघा, हे आता गच्च अशा भरलेल्या ह्या शेंगा आहेत, ह्या तोडून घ्यायच्या एक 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 करून. आणि हा पावटा काही ठिकाणी वरणा म्हटलं जातं, काही ठिकाणी ह्याला वाल असं पण म्हटलं जातं बरं का. अतिशय चवीला अतिशय उत्कृष्ट अशा या शेंगा असतात बरं का, खायला एक नंबर. आणि त्यात सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं वैशिष्ट्य काय बरं का ह्याचं, तर ह्याच्यावरती कुठलंही औषध मारलेलं नाही बरं का, केवळ आणि केवळ हे असं नैसर्गिक पद्धतीनंच काढलेलं आहे आपण, आणि त्याच्यामुळे चव अतिशय उत्तम आहे. अर्थातच तुम्हाला जर पाहिजे असलं तर ह्याचं बियाणं सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो बरं का. म्हणजे काय करा, पुढच्या सीझनला याची तुम्हाला लागण करता येईल. चला आपण आता पुढे जाऊन बघूया अजून काही शेंगा सापडतात का आपल्याला. त्याचं काय, हे लावलेलं असल्यामुळं ना हा वेल आहे का नाही हा पसरत असतो. आणि तुम्हाला लक्षात येईल बघा, इकडं बघा उसाच्या उसावरती सुद्धा हा वेल चढलेला आहे. आणि काय आहे त्याच्यामुळं उसावर चढलेला हा वेल असल्यामुळं अरे बापरे काय काय शेंगा ह्या वाळायला सुद्धा लागल्यात बरं का. म्हणजेच काय तर ह्या पाठीमागच आपण काढून घ्यायला पाहिजे होत्या, पण नाही शक्य झालं. ठीक आहे, हरकत नाही, आपण काढून घेऊया. कशा बघा तवऱ्याच्या तवऱ्या भरलेल्या आहेत ह्या. आणि उत्पन्न काय आहे त्याचं, औषध वापरण्यापेक्षा हे असं नैसर्गिक पद्धतीनं जर केलं, केवळ आणि शेण आणि गोमूत्र गाईच्या, देशी गाईच्या बरं का, त्याच्या ह्याच्यामुळे ह्याला एक उत्कृष्ट चव येते. बाजारामध्ये अर्थातच तुम्हाला कुठंही तुम्हाला हे खायला मिळणार नाही. अगदी दोनशे रुपये किलोनं जरी म्हटलात तरी तुम्हाला असा पावटा तुम्हाला पाहायला मिळणार नाही बरं का. त्याची त्यामुळं आपण काय ठरवलं ह्या वेळेला, आता हा एक रेसिपी आपण करणार आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला ह्या शेंगा वाळतील ना त्या शेंगा तुम्हाला घरपोच आपण क द्यायच्या असं ठरवलंय बरं का. आणि काय करा, त्याच्यानंतर तुम्हाला जसं शक्य होईल तसं कोणतंही औषध न वापरता तुमच्याकडं थोडी जरी काही शेतजमीन असेल तर त्याच्यामध्ये ह्या शेंगा ज्या आहेत ना त्या तुम्ही टोकून किंवा त्याची लागण करून तुम्ही त्या उत्कृष्ट पद्धतीनं तुम्ही वाढवू शकता. अगदी सहजासहजी शक्य आहे. अगदी परसबागेमध्ये सुद्धा लावता लावणं ह्या अशा शक्य आहे. आपण काय ह्या वेळेला ह्या ऊसाच्या कडेनी ह्या आपण टोकलेल्या होत्या आणि हा ज्या वेळेला ऊस तुटणं तोडणी ह्याची चालू होईल ना त्याच्या अगोदर याचा बहार संपेल, म्हणून आपण जरा त्या दृष्टीनं आपण हे नियोजन करून लावलेलं होतं.